आगामी विधानसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडीनं आता कंबर कसलेली दिसतीये. जागा वाटपाबाबत प्राथमिक चर्चा झाल्याचीही माहिती सूत्रांनी दिली आहे. 100 100 80 80 असा फॉर्म्युला ठरल्याची चर्चा आहे. हा फॉर्म्युला शरद पवारांनी पुढे आणल्याचंही सांगितलं जात आहे. पण हा फॉर्म्युला पुढे आणून ठाकरेंचं महत्त्व वाढवून पवारांनी काँग्रेसला शह देण्याचा प्रयत्न केल्याचंही बोललं जात आहे. काय आहे एकूण हे सगळं प्रकरण, जाणून घेऊयात आजच्या बखर लाईव्हच्या या खास व्हिडिओमधनं. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. विधानसभा निवडणुकीत काँग्रेस आणि shivsena ठाकरे गट प्रत्येकी 100 जागा लढवणार आहेत. rashtrawadi शरदचंद्र पवार पक्षासाठी 80 जागा सोडल्या जाणार आहेत. इतर छोट्या घटक पक्षांना 8 ते 12 जागा देण्यावर सहमती झाल्याचंही बोललं जात आहे. विशेष म्हणजे ज्याच्या जास्त जागा निवडून येतील त्याचा मुख्यमंत्री असंही ठरलंय. मावियात वाद टाळण्यासाठी शरद पवारांचा हा फॉर्म्युला असल्याचं राजकीय तज्ज्ञांचं म्हणणं आहे. याचा अर्थ पवारांनी चालाखीनं काँग्रेसला आपल्या rashtrawadi काँग्रेसच्याच नव्हे तर ठाकरेंच्या शिवसेनेच्या पातळीवर आणून ठेवत काँग्रेसचा लोकसभा निवडणुकीच्या परफॉर्मन्सला वाटाण्याच्या अक्षदा लावल्या आहेत. कारण लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचा परफॉर्मन्स अव्वल राहिलाय. त्या आधारे काँग्रेस महाविकास आघाडीतला नंबर 1चा पक्ष बनलाय. त्यामुळे विधानसभा निवडणुकीतल्या जागा वाटपात काँग्रेसला अव्वल वाटा मिळाला पाहिजे. पण पवारांनी लोकसभेतला काँग्रेसचा फॉर्म्युला बाजूला ठेवून त्या पक्षाला सिंगल डिजिटच्या शिवसेनेच्या बरोबरीला आणून ठेवलाय. त्यामुळे हा फॉर्म्युला काँग्रेस मान्य करेल का, हा कळीचा सवाल असणार आहे. दरम्यान महाविकास आघाडीची रणनीती कशी असणार आहे ते समजून घेऊयात. विधानसभा निवडणुकीसाठीची 15 सप्टेंबरच्या दरम्यान आचारसंहिता लागण्याची दाट शक्यता आहे. मात्र ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात देखील पावसाची शक्यता आहे. प्रचारात पावसामुळे अडथळे येण्याचीही दाट शक्यता आहे. हे सगळं लक्षात घेऊन लवकरात लवकर जागा वाटप करण्याकडे आघाडीचा कल आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकीचा निकाल आणि नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीच्या निकालाच्या आधारे तिन्ही पक्षांनी त्रयस्थ संस्थांकडून पाहणी अहवाल तयार करून घेतलेत. बदललेल्या राजकीय परिस्थितीनुसार जागा वाटप करण्यावर भर असल्याचं काँग्रेसमधील वरिष्ठ सूत्रांनी सांगितलंय. तिन्ही पक्षांची पाहणी अहवाल तयार झाले असून त्यावर या पुढील काळात बैठका सुरू होणार आहेत. मात्र या बैठका सुरू होण्यापूर्वीच sharad pawar यांनी महाविकास आघाडी समोर जागा वाटपाचं सूत्र ठेवून पुढील वाद टळावेत यासाठी पुढाकार घेतल्याचंही बोललं जात आहे.
शरद पवारांच्या फॉर्म्युलानुसार काँग्रेस आणि shivsena ठाकरे गटानं समसमान जागा लढवाव्यात, ज्यामुळे छोटा आणि मोठा भाऊ कोण हा प्रश्नच निकाली काढण्याचा या मागचा उद्देश आहे. पण 2019 ला shivsena आणि भाजपनं युती करून विधानसभा निवडणूक लढवली, मात्र मुख्यमंत्री पदावरून दोन्ही पक्षांचं बिनसलं आणि युती तुटली. हा पूर्वानुभव लक्षात घेता महाविकास आघाडीनं आता ताकही फुंकून प्यायचं ठरवलेलं दिसतंय. जागा वाटप आणि मुख्यमंत्री पदावरून वाद होऊ नयेत याची खास खबरदारी घेतल्याचंही या निमित्तानं दिसतंय. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.